जय महाराष्ट्र भावांनो, स्वागत करतो तुमच्याच भावाच्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे ओम ग्राफिक्स. जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच पद्धतीचे नवनवे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. त्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि आजचा जो टॉपिक आहे तो म्हणजे अगदी काही जवळपा जवळच आपल्या दुर्गा माताचं आगमन होणार आहे आणि त्यानिमित्त आपले जे भाऊ आहेत ज्या बॅनर डिझाईनसाठी ज्या लागणाऱ्या दुर्गा माताच्या पी एन जी आहेत त्या टोटली वीस पी एन जी मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेल्या आहेत. त्याला दोन स्टेपमध्ये पासवर्ड आहे. पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठं पण दिसेल तो टाकून तुम्ही तुमची फाईल एक्स्ट्रॅक्ट करून घेऊ शकता. तर चला मित्रांनो, तुमचा लाख मोलाचा वेळ काय वाया घालण्यात मजा नाही, त्यासाठी मी तुम्हाला पी एन जी दाखवून देतो. तर सर्वात प्रथम मी गॅलरीत जातो आणि हा जो आहे तो सर्वात प्रथम हा आपला पहिला फोटो आहे. बघू शकता फुल एच डीमध्ये कटिंग करायची तुम्हाला काही गरज नाही मित्रांनो. डायरेक्टली फोटो उचलायचा आणि बॅकग्राऊंडवरती येऊन टाकायचा, तुमचा बॅनर एकदम फास्टमध्ये तयार होऊन जाईल मित्रांनो. तर तुम्हाला वाटलं की बाबा क्वालिटी थोडी लो आहे, क्वालिटी तर फुल एच डी आहे, पण जर जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही लाईटरूममध्ये शार्पिंग इफेक्ट मारू शकता, म्हणजे फोटोला थोडं शार्प करू शकता. बघू शकता ही काही दुसरी पी एन जी आहे, ही एकदम खतरनाक आणि एकदम कडक पी एन जी आहे मित्रांनो. ही तुम्ही कुठल्या पण बॅकग्राऊंडवरती टाका, हा फोटो जो आहे तो उठून दिसणार, कारण याचं जे कलर कॉम्बिनेशन आहे ते एकदम कडक आहे. आणि हा माझा सर्वात आवडता फोटो आहे मित्रांनो. यावर आपण मागच्या वर्षीचे काही जे डिझाईन आहेत त्या बनवल्या होत्या. त्यानंतर हा दुसरा फोटो आहे, हा बघू शकता एकदम खडक असा आणि एकदम खतरनाक असा फोटो आहे. तर तुम्हाला इथं लाईट रूमला जाऊन टेक्स्चर आणि शार्पिंग थोडं वाढवून घ्यायचं आहे आणि तुमच्या फोटोची क्वालिटी आहे ती आणखी चांगली होऊन जाईल मित्रांनो. तर बघू शकता मी टोटली काही तुम्हाला वीस पी एन जी दिलेले आहे, ते वीसच्या वीस एकदम कडक पी एन जी आणि एकदम खतरनाक पी एन जी आहेत मित्रांनो. ही जी आहे आपली तिसरी पी एन जी बघू शकता तुम्ही काय अशा पद्धतीने पी एन जी आहे, एकदम खतरनाक पद्धतीने. अशा टोटली मी तुम्हाला वीस पी एन जी दिलेली आहे. हा जो फोटो आहे फुल एच डीमध्ये खतरनाक पद्धतीचा फोटो आहे मित्रांनो. त्यानंतर जे पुढचा आहे ते बघू शकता, पांढऱ्या साडीवरती काय अशा पद्धतीची दुर्गा माताची जी इमेज आहे ती एकदम खतरनाक. तुम्हाला कट वगैरे काही करायची गरज नाही. बघू शकता मित्रांनो, तुम्हाला झूम करून दाखवतोय मी. कट करायची अजिबात तुम्हाला काहीही गरज नाही, डायरेक्टली फोटो उचलायचा आणि बॅकग्राऊंडवर टाकायचा. तुमची जी डिझाईन आहे ती अगदी दोन मिनिटात रेडी होऊन जाईल. हा एक फोटो एकदम खतरनाक आहे मित्रांनो, हा पण तुम्ही बघू शकता.
अख्ख्या यूट्यूबवरती अशा पी एन जी तुम्हाला कोणी दिल्या नसतील, अशा पी एन जी आहेत. हा फोटो बघू शकता फुल एच डीमध्ये आहे, फुल एच डी आणि एकदम खतरनाक पद्धतीचा हा फोटो आहे मित्रांनो. बघू शकता, झूम करून दाखवतो मी तुम्हाला काय अशा पद्धतीचा हा जो आहे हा त्याच्या पुढचा फोटो आहे. हा पण खूप छान आहे मित्रांनो, याचा पण यूज तुम्ही बॅनर वगैरे करू शकता. तर अशा काही सर्व वीस पी एन जी आहेत मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही काय अशा पद्धतीने हा फोटो एकदम कडक आणि एकदम खतरनाक असणार आहे मित्रांनो, कारण याची जी कटिंग आहे ती खूप अवघड गेलेली आहे कराय, त्यासाठी हा जो फोटो आहे खूप खतरनाक होणार आहे. आणि तुमच्या भावाने फक्त तुमच्यासाठी कमीत कमी वीस ते तीस मिनिट म्हणू शकता तुम्ही या फोटोला कटिंग करण्यासाठी लागलेले आहे आणि एकदम खतरनाक पद्धतीचं कटिंग करून तुम्हाला दिलेलं आहे तुमच्या भावाने. तर बघू शकता, झूम करून दाखवतो काय अशा पद्धतीने. त्यानंतरची जी पुढली पी एन जी आहे ती म्हणजे एकदम उत्कृष्ट आणि खतरनाक आहे, ती पण ती पण तुम्ही टाकू शकता. त्याच्या पुढची जी आहे ती पण खूप छान आहे. काय अशा पद्धतीच्या सर्व आपल्या पी एन जी आहेत ते पण फुल एच डीमध्ये मित्रांनो, क्वालिटी थोडीही लो नाही, फुल आहे. त्यासाठी या ज्या पी एन जी आहे या डाउनलोड करून तुम्ही तुमच्या डिझाईनवर वापरू शकता. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन टॉपिकवर पुढच्या व्हिडिओवर. तोपर्यंत धन्यवाद.